मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आलो होतो इकडं मखमलाबादमधलं प्रसिद्ध खंडेराव महाराज मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता इकडं भाविकांची खूप गर्दी आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. तर बाहेर पण रांगोळ रांगा लागलेल्या आहे. तर चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी खंडेराव महाराजांचं दर्शन देत आहे. तर चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर
कारागिरीने थोडी गलती केली.
चला चला पुढं, चला पुढं, चला पटापट. चला पुढं. कोणी येऊ नका, येऊ नका इकडे कोणी. चला पुढं, चला पुढं पटापट, चला पटापट, चला वहिनी, चला वहिनी, चला चला काका, चला पुढं. कोणी येऊ नका, कोणी येऊ नका. चला चला पुढं पटापट, चला पुढं, चला पुढं, चला चला मावशी, चला
चला पटापट पटापट पुढे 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 सरका.
चला पुढं, चला चला पुढं.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता खंडेराव महाराजांच्या मंदिरामध्ये भाविकांची लांबच लांब रांग लागली आहे. तुम्ही चॅनलच्या माध्यमातून पाहू शकता खूप लांब लाईन आहे खंडेराव महाराजांच्या मंदिरामध्ये. तर तुम्ही पाहू शकता मखमलाबादमधलं प्रसिद्ध खंडेराव महाराज मंदिर आहे. तर इथं आपलं दर्शनासाठी आलेलो होतो. तर सगळे येळकोट भाविक नातेवाईक इकडं दर्शनासाठी येत होते.
येळकोट येळकोट
जय मल्हार. तर पाहू शकता तुम्ही गर्दी,
येळकोट येळकोट
लाईन पाहू शकता तुम्ही. तुम्ही लाईन पाहू शकता इकडं खंडेराव महाराजांना दर्शन घेण्या. आज चंपाषष्ठी निमित्त गर्दी खूप आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून भाविकांनी खूप लाईन केलेली आहे. चॅनलच्या माध्यमातून दाखवतो मखमलाबादमधलं प्रसिद्ध खंडेराव महाराज मंदिर आहे. आज सगळे भाविक चंपाषष्ठी निमित्त खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी आलेले तुम्ही बघू शकता. नवीन पण आलेले लोक, मी पण दर्शन घेतलं. चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो इथपर्यंत बघू शकता तुम्ही. तर माझ्या सर्व यूट्यूब फॅमिली मित्रांना चंपाषष्ठीच्या खूप खूप शुभेच्छा. येळकोट येळकोट जय मल्हार. समोर महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे. भाविक तिकडे पण येत आहे, बघू शकता.